संत तुकाराम महाराज गाथा अभंग क्रमांक एकशे सव्वीस ते एकशे तीस. अभंग क्रमांक एकशे सव्वीस. घरी रांडा पोरे मरती उपवाशी, सांगे लोकापाशी थोरपण. नेऊन या घरा दाखवावे काय, काळ तोंडा जाय चुकावुनी. तुका म्हणे आम्ही जाणो त्याप्रमाण, ठकावे हे जन तैसे नव्हे. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी समाजातील खोटेपणा, दांभिकपणा आणि झुट्या प्रतिष्ठेवर ताशेरे ओढले जातात. पहिल्या ओळीत ते म्हणतात, घरी रांडा पोरे मरती उपवाशी, म्हणजे घरात बायका आणि मुलं उपाशी मरत आहेत, अन्नधान्याची कमतरता आहे, दारिद्र्याचं सावट आहे. सांगे लोकापाशी थोरपण, पण तरीही हा माणूस लोकांपुढे मोठेपणा मिरवतो, थोर असल्याचं नाटक करतो. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, नेऊन या घरा दाखवावे काय, म्हणजे जर खरंच थोरेपण दाखवायचं असेल तर लोकांना घर दाखव, तिथलं वास्तव्य दाखव. काळतोंडा जाय चुकवूनी, म्हणजे पण असा माणूस खरं चेहरा लपवतो, तो काळं तोंड झाकतो आणि लोकांना आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला फसवतो. शेवटी तुकाराम महाराज ठामपणे सांगतात, तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाण, म्हणजेच आम्ही अशा लोकांचा स्वभाव ओळखतो. ठकावे हे जन तैसे नव्हे, म्हणजे आम्ही अशा खोट्या प्रतिष्ठेला बळी पडणार नाही. कल्पना करा, एक व्यक्ती समाजात समाजसेवक म्हणून प्रसिद्ध आहे, कार्यक्रमात सत्कार होतो, लोक त्यांचं कौतुक करतात, पण त्यांचं स्वतःचं कुटुंब उपवासी आहे. बायको मजुरी करते, मुलांना शिक्षण मिळत नाही. मग हा माणूस लोकांसमोर आपलं थोरपण दाखवतो, पण त्यांचं घर विसरतो. तुकाराम महाराज त्यांना असे दांभिक लोक नको होते. ते सांगतात की खऱ्या थोरपणाची सुरुवात स्वतःच्या घरापासूनच होते. थोर माणूस तोच जो स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडतो, आपले कुटुंब आणि समाज या सगळ्यांशी प्रामाणिक असतो. आजच्या काळातील अर्थ बघा, आज सोशल मीडियावर आपण अनेक लोक पाहतो जे बाहेरून यशस्वी, श्रीमंत, सुखी भासत असतात, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात संघर्ष, एकटेपणा आणि तणाव नक्कीच असतो. त्यांचं थोरपण हे दाखवण्यासाठी असतं. तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात, सच्चा मोठेपणा हे लोकांना भासवण्यातून नसून प्रत्यक्ष कृतीत असतो. आपण काय शिकावं याच्यात? नंबर एक, खोटं मोठेपण मिरवू नका. आधी आपल्या कुटुंबाच्या गरजा समजून त्यांना पूर्ण करा. नंबर दोन, खरं जीवन जगा. तुमचं जीवन जसं आहे तसं स्वीकारा. नंबर तीन, स्वतःला ठसवणं टाळा. लोकांच्या नजरेत उठण्यासाठी खोटं मोठेपण मिरवू नका. नंबर चार, प्रामाणिकपणाला महत्त्व द्या. झुटी प्रतिष्ठा शेवटी कोसळते. थोरपणाचा खरा अर्थ समजा. मोठेपणा हे उपदेशात नाही तर कृतीत दिसते. यावरून निष्कर्ष असा की या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला एक सखोल सामाजिक आणि वैयक्तिक शिकवण देतात. स्वतःच्या घरात प्रकाश नसताना दुसऱ्याला प्रकाश देण्याचा आव घालू नका. खरं मोठेपण हे घर, समाज आणि आत्म्याशी प्रामाणिक राहण्यात आहे. या अभंगातली धार, सत्य आणि सजगता आजही तितकीच प्रति प्रतिनामक आहे. अभंग क्रमांक एकशे सत्तावीस. माय बाप जोहार, माय बाप जोहार, सारा साधावया आलो वेसकर. मागील पुढील करा झाडा, नाही तरी खोडा घालतीजी. फांकू नका रुजू झाली या वाचून, सांगाजी कोण घरी ती धन्या. आजी माय बाप करा तळा मोळी, उद्या कोणी घडी राहे ना हो. तुका म्हणे काही न चले ते बोळी, अखर ते साली झाडा. म्हणजे या अभंगात संत तुकाराम महाराजांनी समाजातील पाखंडी, ढोंगी आणि आळशी प्रवृत्तीवर अत्यंत तीव्र भाषण केलं. विशेषतः अशा लोकांवर जे मायबाप जोहार असे शब्द उच्चारतात, पण त्याचवेळी आपल्या कृतीतून आईवडिलांचा, समाजांचा किंवा देवांचा, न्यायाचा कोणताही मान ठेवत नाही. मायबाप जोहार म्हणजे तुकाराम महाराज या शब्दांनी सुरुवात करतात. जोहार म्हणजे नम्र अभिवादन. ते म्हणतात मायबाप जोहार म्हणजे आईवडिलांना प्रणाम. पण पुढे सांगतात की हा जोहार केवळ तोंड देखावा आहे. प्रत्यक्षात मात्र काहीच साध्य न करता, म्हणजेच साध्य न होता फक्त ढोंगीपणाच दिसतो. सारा साधवया आलो वेसकर म्हणजे मी इथे आलोय साधनेसाठी, पण वस्तुस्थिती ही फक्त दाखवण्यापुरता आहे. हे लोक साधनांसाठी नव्हे तर स्वतःच्या फायद्यासाठी वेस म्हणजे बंधन किंवा मर्यादेच्या आतील जागी येतात. मागील पुढील करा झाडा म्हणजे तुमचं मागचं पुढचं वागणं तपासा. तुमच्या कृती जर चुकीच्या असतील तर कालांतराने त्याचा परिणाम तुम्हाला भोगावेच लागतो. फांकू नका रुजू जालिया वाचू नका. म्हणजे काही लोक न विचार करता फक्त रुजू म्हणजे दाखवण्यासाठी भक्तीचा फसवा आव्हान, पण त्यांचं अंतःकरण हे निर्मळ नाही. सांगा जी कोण घरी ती धन्या, म्हणजे घरी कोण योग्य आहे, कोण खरंच कर्तव्य करणारा आहे ते तपासा. खोटं आचरण करून कुणीही भक्त नाही ठरत. आजी माय पाप करा तडामोडी, म्हणजे उद्या कोणी घरी घडी राहे ना हो. म्हणजेच आजच तुमच्या कर्माची जाणीव ठेवा, उद्या वेळ गेल्यावर पश्चाताप करून काही उपयोग नाही. संत म्हणतात, वेळेआधी कृती करा, तुका म्हणे काही न चले ते बोल, अखर ते साली झाडाचे. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की फक्त बोलून काही साधत नाही, शेवटी कर्मच कामी येतात. फक्त बोलणं, दांभिक वागणं याने काहीच साध्य होत नाही. शेवटी अशा लोकांना जीवनाच्या झाडाने फटके दिलेच. उदाहरण बघा, समजा एक माणूस समाजात मोठा धर्माभिमानी असल्याचं भासवत असतो. तो देवांचं नाव घेतो, सत्संगात जातो, पण त्याचं वागणं मात्र दांभिक असतं. तो गरिबांना त्रास देतो, घरच्यांवर अन्याय करतो. अशा लोकांबद्दल तुकाराम महाराज या अभंगातून स्पष्टपणे इशारा देतात. यावर एक आधुनिक संदर्भ बघूया की आजच्या काळात आपण सोशल मीडियावर अनेक फेक भक्त पाहतो. स्टेटसला ओम नमः शिवाय, जय श्रीराम, जय हरी लिहितात, पण प्रत्यक्षात ते जीवनात कोणताही सच्चेपणा ठेवत नाही. त्यांचं श्रद्धा हे केवळ दिखाव्यापुरतं किंवा मर्यादित असतं. पण तुकाराम महाराज म्हणतात की तुमच्या कृती, तुमचं वागणं आणि तुमचा स्वभाव हेच खरं भक्तीचं दर्शन आहे. आपण याच्यातून काय शिकलाय आपण? नंबर एक बघा, भक्ती फक्त म्हणजे फक्त उच्चार नव्हे तर कृतीने दाखवलेली शुद्ध भावना आहे. नंबर दोन, खोटा बडे जाव, खोटं भक्तिमय वर्तन या गोष्टींना तुकाराम महाराजांनी साफ नाकारलं आहे. नंबर तीन, आपलं आचरण तपासा, मागचं आणि पुढचं विचार विचारात घ्या.
नंबर चार, उद्या कोणी घरी राहेना हो, म्हणजे वेळ निघून गेल्यावर काही करता येणार नाही. नंबर पाच, आईवडिलांचा सन्मान शब्दात नव्हे तर कृतीत करून दाखवा. यावरून निष्कर्ष बघा की संत तुकाराम महाराज या अभंगात एक अत्यंत महत्त्वाचा संदेश देतात. फक्त भक्तीचा आव आणू नका. सच्च भक्तिमय जीवन जगण्यासाठी मन, वाणी आणि कृती तिन्ही शुद्ध असाव्या. जोहार, नमन हे फक्त ओठांवर नको, ते हृदयातून उतरलेलं पाहिजे. अभंग क्रमांक एकशे अठ्ठावीस. घेई भीक मागे मागे नित्य त्यासी म्हणती लोके, द्वेष करी दुर्जनासी तो म्हणती साधू पंथासी, अवज्ञा करीती असे तो म्हणती मुक्तासी, तुका म्हणे परिजन नारायण ओळखती. घेई भीक मागे मागे, मागे मागे वाकल्यानं भीक मागणारा निंद त्यासी म्हणती लोके, म्हणजे त्याला लोक नित्य निंद वाईट समजतात. द्वेष करी दुर्जनाशी म्हणजे जो वाईट लोकांना द्वेष करतो, ती म्हणती साधू पंथाशी म्हणजे त्याला लोक साधू मार्गाचा मानतात. अवज्ञा करीती असे म्हणजे जो लोकांना तुच्छ लेखतो, तो म्हणती मुक्ताशी म्हणजे त्याला लोक मुक्त ज्ञानी समजतात. तुका म्हणे परिजन नारायणाशी ओळखतीच ना, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की पण खरे लोक नारायणाला ओळखतात. तुकाराम महाराज सांगतात की या जगात कोण कोणाच्या आंतरिक भावना न पाहता फक्त बाह्य वर्तनावरूनच त्यांचं मूल्य ठरवतं. एक व्यक्ती जर मागे मागे भीक मागत असेल तर लोक त्याला वाईट म्हणतात किंवा निंदनीय समजतात. दुसरं कोणी दुर्जनाचा द्वेष करतो तर त्याला लोक साधू म्हणतात. काही लोक इतरांशी अवहेलना करतात, तुच्छता करतात, त्यांना लोक मुक्त ज्ञानी समजतात. पण तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की ज्यांना खरा नारायण ओळखता येतो तेच खरे जण सज्जन ज्ञानी असतात. प्रेरणादायक उदाहरण बघा की समजा एक साधा माणूस दररोज मंदिरात जातो, ते भक्तीने गाभाऱ्याबाहेर उभा राहून डोळे मिटून प्रार्थना करतो, पण त्यांचे कपडे जुनाट आहेत, चांगले चालणं थोडं वाकलेलं आहे, त्यामुळे लोक त्याला दुर्लक्षित करतात. दुसरीकडे एक दुसरा माणूस चांगले कपडे घालून मोठमोठ्या शब्दात गप्पा मारतो, लोकांसमोर ज्ञान सांगतो, पण त्याच्या मनात किंवा केवळ केवळ अध अहंकारच आहे. बहुतेक लोक दुसऱ्याला बुद्धिमान समजतात आणि पहिल्याला गरीब. काही न समजणारा पण खरा भक्त कोण आहे? जो मनापासून नारायणाशी जोडलेला आहे तोच.
यावरून आपण काय शिकावे? नंबर एक, लोकांचं मत हे भ्रम असू शकते, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर अवलंबून न राहता स्वतःचं अंतरंग शुद्ध ठेवा. नंबर दोन, परोपकार, नम्रता, भक्ती या गोष्टींनी खरा माणूस ओळखला जातो. नंबर तीन, सामाजिक प्रतिष्ठा म्हणजे अध्यात्म नाही. खरा साधू तोच जो नारायणाशी जोडले जोडलेला गेला असतो. नंबर चार, बाह्यरूपावरून किंवा समाजाच्या दृष्टीने तुम्ही कोण आहात याने फरक पडत नाही. नारायणाला ओळखणं हाच खरा मार्ग आहे. अभंग क्रमांक एकशे एकोणतीस. मनासी आले घडोघडो, वदकाते सर्प भेटो. झाली चित्तीची भावना तिची स्फूर्ती ठेवी जीवा. नाही तया डोंगराशी गेला पाथ्यस्थ अध्यासी. का सांगावा दोष त्या कायमुने नेनिवेचा. तुका म्हणे ज्यांचे चित्त तैसे रूप दिसे सत्य. म्हणजेच की मनाशी आले घडोघडो म्हणजे मनात जे वाटते तेच घडावे अशी इच्छा होते. उदकाते सर्प भेटो म्हणजे जणू एखाद्याला पाण्यातून साप भेटावा तसा अनुभव. झाली चित्ती जी भावना म्हणजे मनात जशी भावना असते तिची स्फूर्ती ठेवी जीवा म्हणजे तशीच प्रेरणा आपला जीव घेतो. नाही तया डोंगराशी जिथे डोंगरच नाही गेला पाथस्थ अधाशी म्हणजे तिथे एक अंध प्रवासी जातो. का सांगावा दोष त्या त्यात त्या डोंगराचा काय दोष. काय उणे नेनिवेचा म्हणजे दोष तर अंधपणाचा आहे. तुका म्हणे ज्यांचे चित्त म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात ज्यांचे जसे मन असेल तसे रूप दिसे सत्य म्हणजे त्यालाच तसंच सत्य दिसते. म्हणजे यामध्ये बघा कसं की त्या या याचा दोष काय हे आपल्याला सांगितलेलं आहे. बघा भावार्थ यामध्ये संत तुकाराम महाराज इथे सांगतात की माणसाच्या चित्तात म्हणजे ज्या मनात अनेक प्रकारच्या भावना असतात त्याला तर जसं आहे तसंच वाटतं. जर मन नकारात्मक असेल तर त्याला प्रत्येक गोष्ट धोका वाटते. अगदी जसं पाण्यात साप भेटावा अशी अंध माणूस वाट चुकून डोंगराशी जातो आणि मग डोंगरालाच दोष देतो. तसंच आपल्या अज्ञानामुळे आपण चुकीच्या गोष्टी करत असतो आणि दोष परिस्थितीला देतो की आपली परिस्थितीच अशी आहे त्यामुळे आपण शिकू शकलो नाही असं काही असतं. प्रेरणादायक उदाहरण बघा, समजा एखादा माणूस खूप संशयी आहे, त्याला वाटतं की लोक त्यांच्याशी फसवणूक करणारच, मग कोणी कितीही चांगले वागले तरी त्याला त्या वागणुकीत धोका देतो. ही त्याच्या मनात भावना आहे. ज्यांचे जर त्याने जर मन शुद्ध केलं, सकारात्मकता आणली तर त्याला समाज, नाती, जग सगळं बदललेलं वाटतं.
आपण काय शिकतो? नंबर एक, म जग म्हणजे तुमचं मन. मन कसं आहे त्यावर सगळं अवलंबून आहे. नंबर दोन, चित्तशुद्धीचं महत्त्व. मन शुद्ध असेल तर जग सुंदर वाटतं. नंबर तीन, दोष बाहेर नाही, आत आहे. परिस्थिती किंवा दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतःकडे बघायला शिका. नंबर चार, दृष्टी बदलल्यास सृष्टी बदलते. मानसिकतेनुसार जगांचं चित्र नक्की ठरतं. अभंग क्रमांक एकशे तीस. देव पावला पंढरीनाथा तयाकडे नाही ममता, सांगेना आता कोणासी हा ठाव ठावया निराळा दिसे. तुका म्हणे तोची ठाव घेई जेथे सकळ जीव. म्हणजे देव पावला पंढरीनाथा म्हणजे मी देवाला प्राप्त झालो आहे, म्हणजेच माझं जीवन विठ्ठलचरणी समर्पित झालं आहे. तयाकडे नाही ममता म्हणजे आता मनातले आसक्त मोह ममता काही उरलेली नाही. सांगेना आता कोणासी म्हणजे हा अनुभव मी आता कोणाला सांगू. हा ठाव ठावया निराळा दिसे. ह्या अनुभूतीचा ठाव अगदी अनोखा आहे. ज्याला ती मिळते त्यालाच ते समजते. तुका म्हणे तोची ठाव म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की हीच ती अंतिम अवस्था आहे, जेथे घेई जेथे सकळ जीवन, म्हणजे ज्यामध्ये अख्खे विश्व विलीन विलीन आहे. यावरून भावार्थ असा की संत तुकाराम महाराज अत्यंत उच्च आध्यात्मिक स्थितीतून हा अभंग व्यक्त करतात. त्यांना अनुभव आलेला आहे की पंढरीनाथ म्हणजेच विठोबा प्राप्त झाला आहे. आता मनात ममतेसारख्या मानवी भावना राहिल्या नाही. ही अवस्था अत्यंत अतिशय दुर्लभ आणि दिव्य आहे, कारण हे शब्द अनुभवातून आले आहेत, कल्पनातून नव्हे. तुकाराम महाराज म्हणतात की हा अनुभव मी कुणाला सांगू, कारण ही अवस्था अशी आहे की ती केवळ अनुभवणाऱ्यालाच उपलब्ध. हा ठाव म्हणजे परब्रह्माशी एकरूपता, ज्यामध्ये सगळे जीव अखेर मिसळतात, तो अंतिम थांबा. संत तुकाराम महाराज यांना स्वतःची आणि ईश्वराची वेगळेपणाची भावना उरलेलीच नाही, तेच ते झाले आहे. यावरून प्रेरणादायक उदाहरण बघा. एक ग्रामीण भागात राहणारा नामदेव नावाचा गृहस्थ, त्याच्या घरात अनेक अडचणी होत्या, गरिबी, आजारपणा, अपमान, परंतु तो दररोज देवाला एक वाटी दूध अर्पण करत असे.
लोक त्याला हसत असत. देव दूध पित नाही, पण त्यांची श्रद्धा अढळ होती. एक दिवस एका संताच्या कृपेने त्याला विठ्ठलाचा साक्षात्कार झाला आणि त्या दिवसापासून तो म्हणायचा, माझं सगळं गेलेलं दुःख, चिंता, ममता आता नाही राहिली. त्याच्या डो डोळ्यात समाधान असे, पण शब्द थांबले. तो म्हणायचा, हे सांगणं शक्यच नाही. याच गोष्टीसारखा तुकाराम महाराजांचा हा एक अभंग आहे, एक एक अंतर्मुख अनुभव आहे. यावरून आपण काय शिकलो की ईश्वर प्राप्ती ही बोलण्याची गोष्ट नाही, अनुभवण्याची गोष्ट आहे. मनाच्या ममतेपासून मुक्त झालं की खरं समाधान मिळतं. श्रद्धा, समर्पण आणि भक्ती हेच त्या ठावपर्यंत पोहोचण्याचं साधन. ज्याला अनुभव येतो त्याला समजतो. म्हणून आपण आपल्या वाटेवर निष्ठा ठेवा. तर रामकृष्ण हरी. मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ येणार आहे आणि नेक्स्ट एपिसोड बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा आणि चॅनलला जेवढं होईल तेवढं आपल्या याच्यामध्ये शेअर करा मित्रांनो.